लक्षात ठेव याचा माल आता सहन करायचा नाही एकटा हा कायदा पंडित नाही एकट्याला कायदे माहित नाही सरकारला उलट शिकवतोय हा त्याला आम्ही चेतावणी देतोय भाग झाला आता तुझं तुला एक मराठीची चेतावणी आहे एकने आदळ्या एक शब्द आमचा आपल्या कड आमचं नुकसान होऊ द्यानंतर फायदा होऊ दे आमचा आम्ही बघून घेऊ तुला कोणी ठेका दिला नमस्कार मित्र सर्व मराठा तरुणांना माझी विनंती आहे माझा एवढा व्हिडिओ त्या पोहोचावा तो ओरडतोय ओरडतोय की मराठा समाजाचं चा नुकसान झालं मराठा समाजाचं ईडब्ल्यूएस आरक्षण गेलं अरे तुला काय करायचंय हे आमचं आम्ही बघून घेऊ आमचे मनोज दादा आणि आम्ही जरंगे पटेल आणि आम्ही बघून घेऊ तू तोंड मारू नको हो। कायद्याने <्काई> या ठिकाणी आम्ही आरक्षण मिळवलंय आणि कायद्यानं तुला कुठल्याही समाजाच्या भावना दुखावण्याचा अधिकार दिलेला कायद्याने तुला कुठलाही बोमलत फिरायचा अधिकार दिलेला नाही एकण्या तुला सांगतो तू आता शांत बस आमच्या फट्ट्यामध्ये तू टांग आढळू नको अन्यथा जर का पुन्हा मुंबईला आलो तर तुझी खैर नाही याद राख तू आता मराठा समाजाविषयी एक शब्द न बोललेला बरा नाहीतर तुला मी चेतावणी देतोय तुला सोडणार नाही बेटा ना जर का आमच्या फुट्याने टांग अडवलाय तू काय काय समजतो काय आम्हाला हजारो लाखो करोड मारण्याचं अपमान तू करतोय तुला काय लढाई लढायची तू कायद्यानं लढाय आमच्या समाजाला हुसकावण्याचं आमच्या समाजाच्या नाण्याला जर का लड़ाई लड़ाई उसका उसका दा ना दा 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 लागला तर आम्ही गाणींची अवलाद नाही ना तू आता सुद्धा लक्षात ठेव हो। मागच्या वेळेस गाड्या फोडल्या तर तुला फोडल्या भेट्या लक्षात ठेव आता जर का मनोज पटील जरांगे आणि मराठा समाजाविषयी काही बोलला तर तू लक्षात ठेव बेटा तुला तिथं येऊन आता ठोकणार तू आता तुझा जा वाद झालाय आणि मराठा समाजा तरुणांना विनंती आहे हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचवा याचा मान आता सहन करायचा नाही एकटा हा कायदा पंडित नाही या एकट्याला कायदे माहीत नाही सरकारला उलट शिकवतोय हा त्याला आम्ही चेतावनी देतोय भाज झाला आता तुझं मराठा समाज या सांगतो सांगतोय याचा खपवून घेऊ नका याला घोडे नावा घोडे जातीला बदनाम करतोय त्याला आम्ही चेतावणी देतोय मागच्या वेळेस आणि सांगितलं होतं की आरक्षण शांत यांना बघू तुला एक है। तुला सांगतोय आता तू मराठा बोलू नको एक शब्द आमचा वाकडा काढ नको आमचं नुकसान होऊ द्या नाहीतर फायदा होऊ द्या आमचं आम्ही बघून घेऊ तुला कोणी ठेका दिलाय असं झालंय तसं झालंय तुला काय लढाई लढाईची न्यायालयीन लढाई लढ मात्र मराठा समाजाविषयी जरांगे पटकाविषयी एक शब्द काय का तुझी जीप बाहेर काढून नारायचा हराम खोरा मूर्खाव्यात एक ने तुला चेतावणी आहे यानंतर मराठा समाजाला तू काही बोल नको सर्व बांधवांनी त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा